नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या या व्हिडिओद्वारे आपण Repo Rate कमी होताच बँकांनी तातडीनं कमी केला होम लोनवरील इंटरेस्ट, त्या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. नुकत्याच पार पडलेल्या पतधोरण बैठकीनंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अर्थात आर बी आयनं रेपो रेटमध्ये कपात केली आणि कर सवलतीनंतर सामान्यांना मिळालेला हा दुसरा दिलासा ठरला. इथं आर बी आयनं अतिशय महत्त्वाची घोषणा केल्यानंतर आता देशातील सहा मोठ्या बँकांनी तातडीनं गृहकर्जावर असणारा व्याज कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. सात फेब्रुवारी रोजी आर बी आयनं एम पी सी बैठकीनंतर Repo Rate पंचवीस बेसिस पॉईंटनं कमी करत झिरो पॉईंट पंचवीस टक्क्यांनी कपात केली, ज्यामुळे हा Repo Rate सहा पॉईंट पंचवीस टक्क्यांवर पोहोचला. गेल्या दोन वर्षांमध्ये पहिल्यांदाच आर बी आयनं Repo Rate कमी करण्याचा निर्णय घेतला आणि होम लोन घेतलेल्यांना काहीसा दिलासा मिळाला. दरम्यान तिथं आर बी आयनं हा निर्णय जाहीर केल्यानंतरच लगेचच अनेक खाजगी आणि सरकारी अखत्यारीत येणाऱ्या बँकांनीही त्यांची अंमलबजावणी सुरू केलाय हे पाहायला मिळालं. यामध्ये पंजाब national bank, Canara bank, union bank of India, bank of Baroda अशा बँकांचा समावेश असून त्यांनी रेपो लिंक्ड लेंडिंग रेटमध्ये पंचवीस टक्क्यांनी कपात केली आहे. रेपो लिंक्ड लेंडिंग रेट ही ती आकडेवारी असते जी थेट आर बी आयच्या रेपो रेटशी संलग्न असते. ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा आर बी आयनं एक परिपत्रक जारी करत रिटेल लोनला बाह्य बेंचमार्क रेट सह जोडण्याचे आदेश दिले होते, ज्यामुळं तेव्हापासूनच अधिकाधिक बँकांसाठी Repo Rate हा मुख्य घटक ठरला, ज्यामुळे जे ग्राहक आर एल एल आर कर्जाचा पर्याय निवडतात त्यांच्या कर्जाच्या हप्त्यावर आर बी आयच्या Repo Rate बदलांचा थेट परिणाम होतो. अर्थात कर्जाचं व्याज वाढतं किंवा कमी होतं. फ्लोटिंग होम लोनही याच प्रकाराशी संलग्न असतात. कोणत्या बँकांनी कमी केले व्याजदर ते पाहूयात. Bank of Baroda. Bank of बडोदानं त्यांच्या बडोदा रेपो लिंक्ड लेंडिंग रेटमध्ये बदल करत हे दर आठ पॉईंट नव्वद टक्के इतके केले आहे. दहा फेब्रुवारीपासून हे नवे दर लागू करण्यात आले. दुसरी bank of India. Bank of इंडियानं आर एल एल आरमध्ये घट करत हे दर नऊ पॉईंट पस्तीस टक्केवरून नऊ पॉईंट दहा टक्केवर आणले आहेत. सात फेब्रुवारीपासून हे दर लागू करण्यात आले. Union bank of India. Union bank of इंडियानं आर एल एल आरचे दर नऊ पॉईंट पंचवीस टक्केवरून नऊ टक्केवर आणले आहे. अकरा फेब्रुवारीपासून हे दर लागू करण्यात आले. कॅनरा बँक. कॅनरा बँक आपले आर एल एल आर घटवून नऊ पॉईंट पंचवीस टक्क्याहून नऊ टक्के करण्यात आला आहे. बारा फेब्रुवारीपासून हे नवे दर लागू करण्यात आले. Indian overseas bank. Indian overseas bank R L L आरमध्ये पंचवीस बेसिस पॉईंटची घट करत हे दर नऊ पस्तीसवरून नऊ दहावर आणले आहेत. अकरा फेब्रुवारीपासून हे बदल लागू झाले. वरील बँकांनी आर एल एल आर कमी केल्यामुळे होम लोन घेणाऱ्या ग्राहकांना दिलासा मिळा मिळणार असून बँकांकडून दिलं जाणारं गृहकर्ज आणखी स्वस्त होणार आहे. शिवाय ग्राहकांकडून आकारला जाणारा कर्जाचा हप्ता सुद्धा कमी होणार आहे, ज्यामुळे कर्जधारकांना इथं पैसे वाचवण्याची सहज मुभा मिळू शकते.